हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. 2024 हे वर्ष आता संपणार आहे आणि सरत्या वर्षासोबतच आपल्या जीवनातील समस्या आणि सर्व दुःख या वर्षातच संपणार आहेत असं प्रत्येकाला वाटत असतं. नवीन वर्ष 2025 हे प्रत्येकासाठीच आशादायी असून या वर्षी सुख समृद्धी लाभावी आणि सर्व समस्या दूर व्हाव्यात. नवीन वर्ष हे आनंदाचं, सुखाचं जाऊन प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अनेक शुभ गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपण घरी आणल्यामुळे दारिद्र्य दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तर या वस्तू घरात ठेवल्यामुळे पैशाची कमतरता ही कधीच भासत नाही आणि म्हणूनच आपल्याला नवीन वर्षमध्ये या घरामध्ये ज्या वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर या वस्तू घेऊन यायच्या आहेत. तर अशा कोणत्या वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा. तर या वस्तू तुम्हाला नवीन वर्षामध्ये आपल्या घरी आणायच्या आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे छोटासा नारळ. जेव्हा आपण नारळ पूजेमध्ये आणतो तेव्हा त्यामध्ये एक छोटा नारळ सुद्धा असतो. अनेकांच्या घरामध्ये तुम्ही हा छोटा नारळ जो आहे तर तो ठेवलेला पाहिला असेल. त्याला लहान नारळ किंवा श्रीफळ असंही म्हटलं जातं. तर हा नारळ जरी आकाराने लहान असला तरी आपल्या घरातील कितीही मोठ्या समस्या आणि अडचणी दूर करण्याची ताकद या नारळामध्ये असते आणि म्हणूनच आपल्याला एक छोट्या साईजचा नारळ जो आहे तर तो घरी आणायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्या वस्त्रावरती आपल्याला हा छोटासा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर लाल पिवळ्या रंगाचा जो कलाव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो धागा त्यावरती 3 वेळेला तुम्हाला गुंडाळून बांधायचा आहे आणि त्यानंतर लाल कपड्यामध्ये हा नारळ तुम्हाला बांधायचा आहे आणि हे नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या किंवा देवघरामध्ये किंवा तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं तर घरातल्या अनेक अडचणी, संकट ही दूर होतात. घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते, कारण नारळाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर ही एक वस्तू अवश्य तुम्हाला नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये आणायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धातूचा कासव. नवीन वर्षामध्ये तुम्हाला लहान धातूचं कासव हे घरी अवश्य आणायचं आहे. चांदीचं किंवा पितळाचं तुम्ही कासव जे आहे तर ते घरामध्ये ठेवू शकता, कारण कासव जे आहे तर ते भगवान विष्णू यांचा अवतार मानलं जातं आणि कासव हे घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. जर आपण आपला नवीन उद्योग व्यवसाय असेल किंवा जुना व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी आपण नवीन वर्षामध्ये हा कासव ठेवला तर त्या व्यवसायामध्ये वृद्धी होते. तसेच घरामध्ये कासव जर आपण ठेवला तर घराची सुद्धा भरभरून प्रगती होते.
जर तुमच्याही घरामध्ये अजून कासव नसेल तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुम्ही पाहिलं असेल, देवघरामध्ये पाण्यामध्ये कासव हा ठेवला जातो. कासव हा घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभ असतं. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे पिण्याचं भांड. तर बघा, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या पाण्याचं भांड जे असतं तर ते वापरलं जातं. प्लास्टिकचं सुद्धा फिल्टर असतं किंवा स्टीलचं किंवा काचेचं सुद्धा भांड असतं, स्टीलचं पितळेचं पण असतं. पण नवीन वर्षामध्ये तुम्हाला मातीचं जे भांड आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे, म्हणजे माठ तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्यामध्ये पाणी भरून तुम्हाला ते तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचं आहे. त्यामुळे घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तर घरामध्ये आपण जे पिण्याचं पाणी वापरतो ते नेहमी माठामध्ये असावं, म्हणजेच मातीच्या भांड्यामध्ये असावं असं म्हटलं जातं. म्हणून तुमच्या घरामध्ये अजूनही मातीचं भांडं नसेल तर ते तुम्हाला खरेदी करायचं आहे आणि त्यामध्ये पाणी भरून तुम्हाला ते तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुळस. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही बघायला मिळतेच, तर तिला साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तुळस ही आपल्या घरामध्ये असेल तर कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न येत नाही. बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की आपण तुळशीची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेतो, पण कधी कधी आपण तुळशीची कितीही काळजी घेतली तरी तुळस सुकून जाते. तर आपल्यासाठी तो एक प्रकारचा संकेत असतो. आपल्या कुटुंबावर येणारं संकट हे माता तुळशीने तिच्यावरती घेतलेलं असतं, त्यामुळे ती स्वतः जळून जाते, पण कुटुंबावर कोणतंही वाईट संकट ती येऊ देत नाही. आपण आपल्या घरावर येणाऱ्या संकटाची सावली सर्वप्रथम माता तुळशीला होत असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळस असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर ते तुम्हाला अवश्य नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मोरपंख. तर पहा, भगवान श्रीकृष्णांचं सर्वात अत्यंत प्रिय मोरपंख ज्या घरात असतं तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. जर तुम्हाला तुमचं नवीन वर्ष आनंदाने भरायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये मोरपीस जे आहे तर ते नक्की आणा. मग तुम्ही एक आणलं, तीन आणलं तरीही चालेल. हे मोरपीस आणून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा जिथं तुमची मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी तुम्ही हे मोरपीस ठेवलं तरीही चालेल. तर मुलांना यामुळे परीक्षेमध्ये यश मिळतं, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होते, म्हणून तुम्हाला एक तरी मोरपीस हे अवश्य घरी खरेदी करून आणायचं आहे. यानंतर पुढची वस्तू ते म्हणजे धातूचा हत्ती. धातूपासून बनवलेल्या हत्तीची मूर्ती घरात ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होत असते आणि वाईट शक्तींचा नाश होतो. आणि त्यावेळेला नवीन वर्षासाठी चांदीच्या धातूच्या हत्तीची मूर्ती ही तुम्ही अवश्य खरेदी करा. हत्ती घरात ठेवल्यामुळे घरात सुख समृद्धी येत असते. तर पहा, हत्ती हा अतिशय बलाढ्य प्राणी आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त ताकद आहे त्यामध्ये. आणि जेव्हा आपल्या घरावरती एखादं संकट येतं तेव्हा त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला एक शक्ती मिळत असते. म्हणून आपल्या घरामध्ये धातूचा हत्ती असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तुम्ही धातूचा हत्ती आहे तर तो घेतला तरीही चालेल किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर पंचधातूच्या हत्तीची जोडी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे आपल्यावरती येणाऱ्या सर्व संकटांना, अडचणींना सामोरं जाण्यासाठी एक शक्ती आपल्याला मिळत असते. तर या ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर या वस्तू तुम्हाला नवीन वर्षामध्ये अवश्य आणायच्या आहेत.
यानंतर तुम्ही नवीन वर्षामध्ये कवड्या ज्या असतात तर त्या सुद्धा आणू शकता. कवड्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.